आता आपण ऐकणार आहोत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचे वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. प्रजासत्ताक दिनानिमित्त अकोला शहरातील लालबहादूर शास्त्री क्रीडांगण इथं जिल्ह्याचा मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या समारंभात पालकमंत्री आकाश फुंडकर, आमदार रणधीर सावरकर, आमदार अमोल मिटकरी, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अकोला जिल्ह्यात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा या कार्यक्रमात पालकमंत्र्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. परेड निरीक्षणानंतर देशासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या वीरमाता, वीरपत्नी आणि माजी सैनिकांची पालकमंत्र्यांनी भेट घेतली. आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड मिळण्यासाठी अकोला जिल्ह्यातील 17,33,000 व्यक्ती पात्र ठरल्या आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात घरभेटींचे नियोजन करून प्रत्येक पात्र व्यक्तीला हे कार्ड वितरित करण्याची प्रक्रिया मिशन मोडवर राबवण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी संबंधित यंत्रणेला दिले. अकोला जिल्ह्यात 6,17,000 व्यक्तींना आयुष्यमान भारत गोल्डन कार्डचे वितरण करण्यात आल्याची माहिती या बैठकीत देण्यात आली. अकोला जिल्ह्यात 236 ग्रामपंचायतींची टीबी मुक्तीकडे वाटचाल सुरू आहे. क्षयरुग्णांचे प्रमाण आणि मृत्यू शून्यावर आणण्यासाठी शोध मोहीम जिल्ह्यात राबवली जात आहे. जिल्ह्यात 25 डिसेंबरपर्यंत क्षयरोगाच्या 3182 रुग्णांची नोंद झाली. त्यांच्यावर औषधोपचार करण्यात येत आहे. 2023मध्ये 3000 रुग्ण होते, त्यापैकी 2719 रुग्ण बरे झाले. निक्षय पोषण योजनेत क्षयरुग्णांच्या खात्यात औषधोपचार सुरू असेपर्यंत डीबीटीद्वारे दरमहा 1000 रुपये जमा केले जात आहेत. अकोला शहरातील सुमारे 3200 घरकुलांची उभारणी प्रगतीपथावर असल्याचे मनपा प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतून सद्यस्थितीत सुमारे 3200 घरकुलांची कामे सुरू आहेत. राज्य कामगार विमा योजना सेवा दवाखाना इथं हेल्थ ATM machine कार्यान्वित करण्यात आली असून त्या समोर उभे राहून विमाधारक कामगारांना आरोग्याशी संबंधित अनेक बाबींची विनामूल्य तपासणी करता येणार आहे. आमदार रणधीर सावरकर यांच्या हस्ते या यंत्रणेचा शुभारंभ करण्यात आला. छोट्या उद्योग आणि व्यावसायिकांना आपल्या वस्तू परदेशात निर्यात करण्यासाठी अकोला इथं डाकघर निर्यात केंद्राची सुविधा सुरू करण्यात आली आहे. येथील एका व्यावसायिकाला व्यापार संकेतस्थळावर मिळालेल्या ऑर्डरनुसार या केंद्रातून भाड्याचे पहिले पार्सल अमेरिकेला रवाना करण्यात आले. छोट्या आणि किरकोळ व्यावसायिक उद्योजकांसाठी हे केंद्र निर्यातीसाठी सुवर्ण संधी मानली जात आहे. जिल्हा उद्योग केंद्रातर्फे उद्योजकांसाठी निर्यात मार्गदर्शन कार्यशाळा जुन्या कापड बाजारातील पंचशील इमारतीत झाली.
प्रधानमंत्री स्वामित्व योजना ग्रामीण भागातील जमिनींचे सर्वेक्षण आणि मॅपिंग करण्यासाठी महत्त्वाचे पाऊल ठरत असून स्वामित्व योजनेच्या माध्यमातून अकोल्यात 2116 लाभार्थ्यांना सनदेचे वितरण करण्यात आले. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित सनद वाटप कार्यक्रमात अकोला जिल्ह्यातील कळमेश्वर येथील लाभार्थ्यांना प्रतिनिधिक स्वरूपात सनद वितरित करण्यात आले. यावेळी अकोला जिल्ह्यातील 22 गावांमध्ये 2116 लाभार्थ्यांना भूमी अभिलेख विभागामार्फत सनदेचे वितरण करण्यात आले. ऑपरेशन द्रोणागिरी या प्रकल्पाअंतर्गत देशातील 5 जिल्ह्यांपैकी वाशिम जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. यामुळे कृषी क्षेत्रात नवतंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना अधिक लाभ देता येईल. ऑपरेशन द्रोणागिरीमुळे पीक उत्पादनात वाढ होऊन कामाचा वेळ आणि खर्च वाचेल. माती आणि पाण्याचे संरक्षण होईल. वाशिम जिल्ह्यातील शेतकरी पारंपरिक पिकांपासून वेगळ्या आधुनिक पिकांकडे वळत आहेत. यामध्ये चिया हे पीक अल्पावधीतच शेतकऱ्यांचे आकर्षण ठरले आहे. आरोग्यासाठी फायदेशीर आणि चांगला दर मिळाल्यामुळे चियाची लागवड मोठ्या प्रमाणावर होत आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आरिफ शाह यांच्या नेतृत्वाखाली चियाची लागवड प्रोत्साहनासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेअंतर्गत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले जात आहे. टीबी मुक्त भारत मोहिमेअंतर्गत वाशिम जिल्ह्यात 24,700 रुग्ण तपासण्यात आले असून 685 रुग्णांवर यशस्वी उपचार सुरू आहे. याशिवाय वाशिम इथे 100 विद्यार्थी क्षमतेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यात आले आहे. आरोग्य सेवेत जिल्हा रुग्णालय मागील 4 महिन्यांपासून राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2023-24 मध्ये वाशिम जिल्ह्यात एकूण 3,08,406 शेतकऱ्यांना रुपये 184 कोटीपेक्षा जास्त विमा नुकसान भरपाई रक्कम वाटप करण्यात आलेली आहे. आताच आपण ऐकलं अकोला आणि वाशिम जिल्ह्याचे वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे.